अनंत टी देई रिफ्रेश हमी. काजूला हमीभाव मिळावा या आंदोलनाला शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्या अर्चना घारे परब यांनी पाठिंबा दिलाय. तसेच अजितदादांनी काजूला हमीभावासाठी दिलेला शब्द सत्तेत गेल्यावर विसरले असा टोलाही त्यांनी लगावलाय.
शेतकरी व फळबागायतदार संघटना सावंतवाडी दोडामार्ग, विलासजी सावंत या संघटनेचे प्रमुख व सर्व त्यांचे सहकारी आणि सर्व आमचे शेतकरी बांधव आज तहसील कार्यालयासमोर आंदोलनास बैस बसलेले आहेत. त्यांच्या विविध मागण्या आहेत आणि प्रामुख्याने मागणी आहे की हमीभाव हा दोनशे रुपये मिळालाच पाहिजे. तर या सगळ्या मागण्यांचं रास्त आहेत आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस परिवार या त्यांच्या आंदोलनास पाठिंबा देतो असं जाहीर करते. खरं तर आमचा शेतकरी हा खरंच या शेतीवर उपजीविका करतो आणि अनेक वेळा अनेक संकटं असतात, आसमानी संकटं असतात, हे तर आहेच, पण आता सुलतानी संकट पण यायला लागलं. खरं तर या सगळ्यांनी कुठेतरी याचा विचार केला पाहिजे आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये फक्त राजू काजू आहे. जर तुम्ही जर तसा कायदा केला किंवा काही धोरणं आणली तर ती ह्या दोन जिल्ह्याला नक्कीच तारक ठरणार आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचं आमचं म्हणणं आहे की दोनशे रुपये हमीभाव हा मिळाला पाहिजे आणि आयात शुल्क हे वाढलं पाहिजे, जेणेकरून बाहेरचा काजू जास्त रुपयाने मिळेल, त्यामुळे आपल्या लोकल काजूला चांगला भाव मिळेल. खरं तर आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे आम्ही मागणी मागणी केलेली तर दादा म्हणाले सत्तेत आल्यावर सगळ्यात पहिलं मी काजूला हमीभाव देणार, हे दादांनी सांगितलेलं वाक्य माझ्या अजूनही लक्षात आहे. त्याचा फॉलो मी तेव्हा घेत होते, पण सत्तेत येऊन दादांचा पण आवाज बंद झालेला आहे असं मला वाटतं आणि त्याच्यावर पुढे काही झालेलं नाही. आता होप्स आहे लास्ट की आता बजेटमध्ये आम्ही बघूयात की दादा काय करतात.
नक्कीच दादांचा आवाज जरी कमी झाला तरी मॅडम, श शरद पवार जरी सत्तेत नसले तरी शरद पवारांचं एक वजन आहे केंद्राच्या मंत्रिमंडळात. इम्पोर्ट ड्युटी जी कमी केली आहे आफ्रिकन काजूवरची, त्या संदर्भात काही बोलणं करणार आहात काय?
आदरणीय श शरदचंद्रजी पवार साहेबांनी नेहमीच शेत
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.